पाणी पाहिजे आशा? आशाला पाहिजे पाणी. चला आता थोडं दमले आहेत, पाणी पित आहेत. मॅडम पण पाणी पित आहे. मला पण देशील पाणी?
पण आता कोण पाहुणे जायची सकाळी चार वाजता.
<laughs> सकाळी आशा अंग पाय दुखत आहे आशाचे.
इथे हे तर नाचून राहिला तरी आमच्या दुखते.
<laughs>
काय बाप्पा,
तर नसा मोकळ्या झाल्या पाहिजे म्हणून नाचतो.
नाचणार हो ना.
जास्त नाचायचं उद्यापासून.
<laughs>
आता हे सांगा ना, आठ वाजता नऊ वाजता उठणारे बाई झोपून चालली.
उठणार आहे बाई सकाळी. हा खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
नाही, मी कधी आठ नऊ वाजता उठतच नाही.
साडेपाच वाजता उठून राहिलं.
लवकरच उठते मी. शाळेत जावं लागते.
चला आता थोडं पाणी पिऊ. आला योगा करायला. ऐ ये. हे आलेले आहेत पाहुणे योगा करायला. हा शिकत आहे, हा शिकत आहे, हा शिकत आहे. का पोत्यामध्ये इतके शिल्ट निघाले, अजून आहे याच्यामध्ये शिल्ट. आता ह्या शिल्ट्यांना मी पाण्यामध्ये भिजू घालते चोवीस घंटेपर्यंत. मग याचं पाणी झाडांना खूप पौष्टिक आणि खूप छान झाडं होतात. चला आता आम्ही याला निसले, याला साफ करत आहोत. खूप निघतात याच्यात. बघा, हे काही सडलेले पण कांदे निघाले आहेत. आता ह्या पाण्या याला पाणी टाकून छान मस्त चोवीस घंटे भिजू घातलं की खूप छान झाडांना पौष्टिक राहते हे. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आता वाजले दुपारचे पावणे तीन. मी थोडं स्वप्नीलसोबत केकचं सामान आणायला जात आहे. केकचा ऑर्डर आलेला आहे मॅरेज ॲनिव्हर्सरीचा, तो पाच वाजेपर्यंत द्यायचा आहे. ruhi बघा आमची किती मागं लागली आहे, रडत आहे, झोपून पण नाही राहिली. रडू नाही ना, रडू नाही. ॲनिव्हर्सरीचा केकचा ऑर्डर आला होता. हा केक तयार केलेला आहे मी, बघा सिंपलमध्ये. फ्रेंड्स, आत्ता आम्ही जात आहोत थोडी जिथे मी योगा करायला जाते तिथे आता कार्यक्रम आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी नाही केला त्यांनी, आज आहे तिथे ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे. चला मग आता मी तिथे जात आहो.
चित्रकला स्पर्धेमध्ये आहे श्रेया निखाडे, अपेक्षा खापर्डे. श्रेया निखाडे प्रथम, अपेक्षा खापर्डे द्वितीय.
आहे. अपेक्षा खापर्डे.
एकत्रित कार्यक्रमाला आपण इथं आलेलो आहोत. हे जे आज तेजस्वी बालक तुमच्या घरामध्ये जन्माला आलेलं आहे, त्या तेजस्वी बालकाला या जगामध्ये खूप मोठं कार्य करायचं आहे आणि त्यामुळे राजांना ज्यावेळेस या गोष्टी कळल्या, समजून आल्या, त्यावेळेस त्यांनी भरपूर प्रयत्न केला की संन्यासी वृत्ती, भिक्षुक वृत्ती याच्यापासून आपल्या मुलाला त्यांनी दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. पण एक दिवस उगवला ज्या दिवशी नियतीने या राजकुमारांना बाहेर पडण्यासाठी प्रवृत्त केलं. बाहेर गेल्यावर बाहेरील दुःख, यातना, वार्धक्य, मरण या ज्या गोष्टी त्यांनी पाहिल्या त्यावेळेस त्यांचं मन खूप विचलित झालं. मन विचलित झालं म्हणून ते परत ज्यावेळेस वापस आले त्यावेळेस त्यांनी आपल्या वडिलांना भ्रमण करण्यासाठी मला निघायचंय असं सांगितलं. अनेक ठिकाणी फिरून आल्यानंतर त्यांना असं कळलं की या भौतिक सुखामध्ये काहीच ठेवलेलं नाहीये. जर याच्यापासून सगळ्या ह्या गोष्टीपासून मुक्ती पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या मनातील प्रश्नाची उत्तरं शोधली पाहिजेत. म्हणून त्यांनी निघण्याचं, या संसाराच्या जाळ्यातून निघण्याचं ठरवलं. आई वडिलांची इच्छा होती म्हणून लग्न केलं. लग्न केल्यानंतर सुंदर असं एक पुत्ररत्न प्राप्त झालं. ते सुंदर पुत्र पुत्ररत्नाचा चेहरा बघण्याच्या आधी त्यांनी या संसाराला, आपल्या या सर्व राजपाटाला तिलांजली द्यायचं ठरवलं. एक दिवशी म्हणजेच बाळाचा चेहरा बघण्याच्या आधीच, मुलगा राहुल याचा चेहरा बघण्याच्या आधीच त्यांनी आपला पाय घरातून काढता घेतला. आपल्या सेवकाला सांगितलं, माझ्यासाठी तू घोडा तयार कर, मला जायचंय. आणि मध्यरात्री ते निघाले. आपल्या स्वतःचं राज्य, आपल्या मामाचं राज्य रातोरात ओलांडून.
छान तिथे कार्यक्रम चालू आहे अजून पण. मी आता आलेली आहो, दहा वाजलेले आहेत. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.